नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालक टिक्की. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी पालक घेतलेले आहे, याला बारीक बारीक चिरून घेऊया. पालक आपली बारीक चिरून झालेली आहे. चला मग पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. मी ते छोटे छोटे चार बटाटे घेतले होते आणि ते मॅश करून घेतलेलं आहे इथं. त्यामध्ये पालक मिक्स करूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे यामध्ये पालक मिक्स करून झालेली आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर मिक्स करायची आहे. मी एक बारीक एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करणार आहे. खूप सोपी आहे टिक्की बनवायला. आणि आधी वाटण बनवून घेऊया यामध्ये मिक्स करण्यासाठी घेतलेलं आहे, यामध्ये मिक्स करूया. आणि यामध्ये घा <clears throat> यामध्ये घालायची ते जिन्नस, मीठ, हळदी पावडर, तीळ, आमचूर पावडर, मिरेकूट, जिरे, ओवा. हे मिश्रण यामध्ये थोडं बेसन पीठ घालूया. मी तर दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे. आणि परत एक वेळेस असं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी तुम्ही तांदळाचं पीठ पण घालू शकता. यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. तेलाचा हात घ्यायचा आहे असा आणि अलगद असा टिक्की तयार करून घ्यायची. मी तुम्हाला परत दाखवते एक वेळेस. असा बॉल करायचा आणि असं हळूच प्रेस करायचं, टिक्की तयार होते आपली. तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे सगळ्या टिक्क्या बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या टिक्क्या सर्व बनवून झालेल्या आहेत. आणि जे मुलं तुमचे पालक खात नसतील अशा प्रकारे बनवून द्या, नक्कीच आवडीनं पालक खातील ते. चांगला तापलेला आहे, त्याच्यावर आपण ही टिक्की शॅलो फ्राय करून घेणार आहोत. लवकरात लवकर होतात.
छानपैकी आपण फ्राय करून घेणार आहोत. एक साईड परतून घेतलेली आहे टिक्की, दुसऱ्या एकूण परत परतेपर्यंत आपण फ्राय होऊ देऊया. गरमागरम पालक टिक्की आपली तयार आहे. अतिशय छान झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. खायला अतिशय चविष्ट लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. गरमागरम पालक टिक्की तयार आहे. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कशी वाटली पालक टिक्की नक्की कमेंट करून कळवा.